Ahilyanagar जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त भागाला आता Bhandardara आणि निळवंडे धरणामधून पाणी सोडण्यात आले. Ahilyanagar जिल्ह्यातील 182 दुष्काळग्रस्त भागांसाठी हे पाणी सोडण्यात आलेले आहे. या पाण्यामुळे पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न मिटणार असल्यानं इथल्या नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. तर इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांनी.
उन्हाची तीव्रता वाढत असल्याने अनेक ठिकाणी पाणी टंचाईचा भीषण सामना नागरिकांना करावा लागतो आहे आणि त्याचप्रमाणे जे शेती पिकांना देखील पाणी जे आहे ते देण्यासाठी नागरिकांना मोठी कसरत करावी लागत आहे. मात्र Ahilyanagar जिल्ह्यातील Bhandardara आणि निळवंडे धरणातून शेतकऱ्यांना आवर्तन सोडण्यात आलं आहे. मागील 2 ते 3 दिवसापासून हे आवर्तन सोडण्यात आलं आहे. भर उन्हाळ्यात शेतकऱ्यांना शेतीसाठी आणि पिण्याच्या पाण्यासाठी निळवंडे धरणातून आणि Bhandardara धरणामधून आवर्तन सोडण्यात आल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. शेतकऱ्यांचा जे पाणी टंचाईचा जो सामना करावा लागतोय तो कुठेतरी दूर होतानाचं चित्र बघायला मिळत आहे. कुणाल जमदाडे, Zee 24 Taas, Ahilyanagar.
या आवर्तनामुळे Ahilyanagar जिल्ह्यातील दुष्काळग्रस्त भागातील नागरिकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. सध्या Bhandardara आणि निळवंडे धरणामधून हा विसर्ग केला जातो. निळवंडे धरणामधून जवळपास 2400 क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळे अहिल्यानगरमधील जे दुष्काळग्रस्त भाग आहेत तेथील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि त्यासोबतच शेतीच्या पाण्याचा प्रश्न हा आता सुटणार आहे आणि त्यामुळे येथील नागरिकांनी आनंद व्यक्त केला आहे.